खात्री खात्री झाली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार याची खात्री झाली आहे आणि ही गॅरंटी आम समाजातील नागरिकांनी दिली आहे. आम समाजातील नागरिकांनी एक मोहीम आखली आहे. सैनिक समाज पार्टीतर्फे होणारा प्रचार, ऑनलाईन प्रचार, ऑफलाईन प्रचार, फेस टू फेस प्रचार आणि व्यक्ती व्यक्ती टू व्यक्ती प्रचार आम समाजातील नागरिकांनी अवलंबिलेला आहे आणि स्वीकारलेला आहे, म्हणून खात्री झाली आहे. प्रचाराची मोहीम अलग आहे, प्रचाराची मोहीम युनिक आहे, प्रचाराची मोहीम ही अलग आहे, स्पेशल आहे, not a common. Because सैनिक समाज पार्टीचा citizen soldier is a not common person. He is brave enough, धैर्यवान आहे, हिम्मतबाज आहे आणि विशेष करून बुद्धिमान आहे. ऐतिहासिक वर्ष घडवण्यासाठी तो कामाला लागला आहे. सैनिक समाज पार्टीची खात्री ही समाजाने दिली आहे, गॅरंटी दिली आहे. म्हणून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या सैनिक समाज पार्टीचा झंझावात हा मानवाच्या, माणसाच्या, शेतकऱ्याच्या, माजी सैनिकांच्या, कलेक्टरच्या, पी एच डी झाल्यांच्या, प्राध्यापक झाल्यांच्या सर्व लोकांच्या पसंतीचा विषय झालेला आहे. कारण एका स्ट्रॉकमध्ये शासन प्रशासनातील भ्रष्टाचाऱ्यांना बाहेर काढणं ही एक युनिक ऐतिहासिक घटना घडणार आहे एका स्ट्रॉकमध्ये. कारण आजपर्यंत बऱ्याच काही विचारधारा पुढे आल्या. एकेका नेत्याला, अधिकाऱ्याला अँटी करप्शन वगैरे अशा घटना घडत गेल्या, पेपरला आल्या, कार्यवाही झाली, सोडून दिलं, न्यायालयात निर्दोष मुक्त झाला, अशा मोठ्या देशपातळीवर घटना घडल्या. परंतु आत्ताची जी सैनिक समाज पार्टीतर्फे काढलेला उपाय वन स्ट्रॉक उपाय हा कामयाब होणार आहे. आणि हा कामयाब होणारा विषय आम समाजातील नागरिकांनी केला आहे. सैनिक समाज पार्टीने फक्त त्याला चालना दिली आहे. सैनिक समाज पार्टीने चालना, सैनिक समाज पार्टी ही कायदेशीर, लीगल आणि लॉफुल असेंब्ली आहे. त्यामुळे हा वन स्ट्रॉकमध्ये होणारी घटना प्रथम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या या प्रसंगामध्ये उत्तीर्ण होणार आहे, पास होणार आहे. त्यामुळे जे विचारवंत आहेत ते सर्व सैनिक समाज पार्टीबरोबर आलेले आहेत. आणि सरकार स्थापन करणं तर ये चुटकी का काम है, कोई बड़ा बा, बात नहीं है, बाएं हाथ का खेल है. क्योंकि महाराष्ट्रातील वातावरण हे पूर्ण दूषित झालेलं आहे. दहा टक्के लोक कोणी महायुतीत आहे, महाआघाडीत आहे, कोणी काळा पैसा कमवत आहे, कोणी ब्लॅक मनी कमवत आहे, करोडो रुपये कमवत आहे, कोणी प्रॉपर्ट्या खरेदी करीत आहे, कोणी परदेशात प्रॉपर्ट्या घेत आहे, जेलमध्ये जातात, बाहेर येतात. या सगळ्यांचा अभ्यास करत नाही सैनिक समाज पार्टी, याचा अभ्यास करत नाही. केवळ आणि केवळ सैनिक समाज पार्टीने एका स्ट्रोकमध्ये महाराष्ट्रातील सरकार स्थापन करण्याची जिद्द ठेवलेली आहे, चिकाटी ठेवलेली आहे आणि ते महाराष्ट्रातील सरकार आम समाजातील नागरिकच आणणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील सज्जन नागरिकांचे, थॉटफुल नागरिकांचे, कायदेशीर अंमल करणाऱ्या नागरिकांचे धन्यवाद, आभार आणि thanks. Bharat वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.